हाय फ्रेंड्स, मी दीपाली तुमचे स्वागत करते आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही सर्व? मस्त मजेत आहेत ना? तर मी पण मस्त आणि मजेत आहेत. आणि आत्ता मी आलेली आहे भुसावळमध्ये न्यू फॅशन बिग बाजार या सेलमध्ये मी आलेली आहे भुसावळमध्ये. तर हे सेल ना तेली समाज मंगल कार्यालयामध्ये आहे आणि येथे सर्व ज्या वस्तू आहे त्या फक्त आणि फक्त 200 रुपयामध्ये आहे. तर शर्ट आहे, टॉप आहे, लॅगीज आहे, लहान मुलांचे कपडे आहे, फ्रॉक आहे. तर खूप असे छान छान ड्रेस पण आहे येथे. तर मी बघितलं तर मला तर खूपच आवडलं. तर तुम्हाला पण जर वाटलं तर येथे तुम्ही नक्की भेट देऊ शकता. तर तुम्ही बघू शकता हे मोठे माणसांचे जे शर्ट आहे ते पण फक्त 200 रुपयाला आहे आणि कापड पण खूप भारी होता. तर या साईडला ना पूर्ण लहानपासून तर मोठ्यांपर्यंत सर्व जेंटचे शर्ट होते आणि जीन्स पॅन्ट पण होत्या. तर तुम्ही बघू शकता येथे जीन्स पॅन्ट पण आहे आणि 200-200 रुपयाला आहे. जीन्स पॅन्ट जर आपण बाहेर घ्यायला गेलं तर तीच जीन्स पॅन्ट आपल्याला 500 किंवा 600पासून सुरुवात आहे. तर इथं फक्त 200 रुपयाला होती. आणि येथे तुम्ही बघू शकता नाईट पॅन्ट पण आहे. आणि येथे हे बघू शकता तुम्ही किती सुंदर असे कोट आहे. तर तुम्ही कोणत्याही शर्टवर किंवा कोणत्याही फंक्शनमध्ये आपण हे कोणत्याही कुर्त्यावर आपण हे कोट घालू शकतो. इतके छान आणि वेगवेगळ्या कलरमध्ये होते. तर मी हे गुणेशसाठी बघितले होते, पण थोडे ही साईज त्यांना थोडी मोठी होईल असं मला वाटत होतं, म्हणून मग मी काही घेतले नाही. आणि 200 रुपयाला फक्त खूप छान अशी प्राईज मला तर खूपच आवडली. आणि तुम्ही म्हणाल की ताई तुम्ही प्रत्येक वेळेस दुकानात काही ना काही खरेदी करायला फक्त बाहेरच जात असतात, तर तसं नाही आहे. मला काही कारण आहे त्यामुळेच मी बाहेर येत असते. आणि माझ्याकडे मी जे जे पण माझ्या आयुष्यात म्हणजे डेली रुटीन जे घडत असते तेच मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर आता मला जायचं होतं गावाला, त्यासाठी खरेदी करण्यासाठी मी येथे आलेली होती. आणि हे तुम्ही बघू शकता किती सुंदर असा हा कुर्ता आहे आणि ताईला हा खूपच आवडला, म्हणून ताईंनी हा जिजूंसाठी आमच्या घेतला होता. आणि मी आली तर मग मी ताईला पण बोलवून घेतलं, म्हटलं चल माझ्याबरोबर शॉपिंग करायला तू पण. आणि तुम्ही येथे बघू शकता, बघा किती सुंदर असे छान छान फ्रॉक आहे. पण काय करणार, आमच्याकडे छोटीशी अशी मुलगीच नाही कोणी, त्यामुळे मग मी काही घेतले नाही. पण वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आणि फक्त 200 रुपयामध्ये असे फ्रॉक होते भेटत होते आणि खूप सुंदर आणि कपडा क्वालिटी तर एकदमच भारी. आणि गाऊन पण होते, नाईट ड्रेस, टॉप सर्वच होतं. आता तुम्ही येथे बघू शकता किती छान आणि खूप असे स्वस्त हे आहे. तर प्रत्येक ठिकाणी येथे 200-200 रुपयाचे बोर्ड लावलेले होते.
तर मी समोर गेलेली होती, मला बास्केट आणायची होती, कपडे घेतले ते ठेवण्यासाठी. तर मला बास्केट तर काही मिळालेली नाही होती, मग ते दुसरंच काहीतरी त्यांनी दिलं तर ते घेतलं आणि निघाली. आणि हे तुम्ही बघू शकता, बघा किती सुंदर असं स्कर्ट आहे हे. तर छान होतं, पण मला काही एवढं खास आवडलं नाही, मग मी काही घेतलं नव्हतं. पण किती सुंदर असे वेगवेगळे कलरमध्ये हे आहे आणि टी शर्ट पण खूपच भारी होते. असं वाटत होतं कोणतं घ्यायचं आणि कोणतं नाही. तर आणि आता येथे बघितले होते आम्ही नाईट ड्रेस गुणेश गुंजक आणि सार्थकसाठी. तर येथे हा ब्लॅक कलर होता ना, तो तर मला काही थोडा आवडत नव्हता, कारण की घरी पण ना त्याला 2-3 टी शर्ट असे गुणेश गुंजकला होते ब्लॅक कलरचे, म्हणून मग मी दुसरे बघितले नाईट ड्रेस, पण तसा दुसरा कोणताच नव्हते जसे हे होते तसे. आणि जास्त करून तर मुलींचेच होते येथे नाईट ड्रेस, त्यामुळे मग मी बघितलं खूप, पण मला आवडले नाही. मग मी हे तीन नाईट ड्रेसेस घेऊन घेतले. आणि त्यानंतर हे तुम्ही बघू शकता, बापरे इतके छान छान, इतके सुंदर सुंदर लहान मुलींचे ड्रेस होते ना की खूप असं बघूसच वाटत होते. तर आम्ही ते पण बघितले, कारण की घ्यायचं तर नव्हते मला ड्रेस लहान मुलींसाठी, कारण की कोणीच लहान मुलगी म्हणून माझ्याकडे नाही होती, पण तरीसुद्धा मी बघितले आणि खूप भारी भारी होते ड्रेस तर. आणि हे इथं ना जीन्स पॅन्ट पण होती, सर्व जेंट्स नाईट ड्रेस, नाईट पॅन्ट आणि टी शर्ट पण हे पण होते. त्यानंतर आम्ही सर्व घेतलं, आमचे शॉपिंग केली आणि त्यानंतर काउंटरवर आले आणि सर्व बिल वगैरे सर्व केलं आणि त्यानंतर मग आम्ही लगेच निघाले. तर मी येथे ना मला जसे हवे होते तसे ड्रेस मला काही मिळाले नाही, मग मी फक्त गुणेश गुंजकसाठी आणि मला दुसरा जो सामान घ्यायचा होता तोच येथे घेतला आणि आम्ही तेथून लगेच निघाले बाहेर. आणि
मी आता सेलमधून आले आणि खूप छान प्राईज आहे, 200, फक्त 200 रुपयाला ड्रेस होते. तर आम्ही बघितले आणि घेतले पण.
हे सेल आहे त्याच्या समोरच्या भागाला हे इथं तुम्ही बघू शकता किती सुंदर अशा ह्या शिकोऱ्या आहे आणि देवीच्या खूप अशा मनाला प्रसन्न वाटणाऱ्या अशा मूर्त्या पण आहे. तर आम्ही त्या पण बघितल्या आणि आम्हाला शिकोऱ्या घ्यायच्या होत्या तर त्या पण आम्ही घेतल्या येथून. आणि तुम्ही बघू, तुम्हाला पण दाखवते, बघा तुम्ही किती सुंदर सुंदर अशा आता नवरात्र जवळ येते आहे, तर खूप सुंदर सुंदर अशा येथे मूर्त्या पण बनवायचं काम चालू होतं.
आता नवरात्र येते जवळ, तर तुम्ही बघू शकता कसे म्हणजे मूर्ती बनवणे चालू आहे.
मूर्ती बनवण्याचं काम येथे चालू होतं. तुम्ही बघा किती सुंदर सुंदर आणि किती मनाला छान अशा प्रसन्न वाटणाऱ्या मूर्त्या हे इथं बनवत होते. आणि हे तुम्हाला मी दाखवते, सर्व स्ट्रक्चर येथे बनवून झालेले आहे मोठ्या मूर्त्यांचे. आणि हे बघा, आता मी तुम्हाला हे दाखवते, ही मूर्ती किती सुंदर आणि मनाला खूप छान आणि प्रसन्न या मूर्तीकडे बघितल्यावर वाटत होतं. वाटत होतं जणू काही या मूर्तीकडे आपण फक्त एक टक लावून बघतच राहावं, इतकी सुंदर आणि मनाला खूप छान, मनाला प्रसन्न करणारी ही मूर्ती. एक नाही पूर्ण सर्व तशाच छान छान मूर्त्या येथे होत्या. आणि सर्व आम्ही येथे पण बघितल्या, मूर्त्या पण बघितल्या, दिवे पण घेतले आणि त्यानंतर लगेच निघाले पुढे. ताईला पर्स पण बघायची होती, तर मग आम्ही पर्स बघण्यासाठी आधी गेले. आणि तुम्ही बघू शकता ही छान अशी लहान अशी पर्स होती, पण ते ना त्याची किंमत खूपच जास्त सांगत होते, 600 रुपये अशी तिची किंमत सांगत होते. म्हणून मग आम्ही तेथे ते काही घेतली नाही पर्स. आणि येथे तुम्ही बघू शकता किती सुंदर सुंदर अशा या तोरड्या आहे, तर त्या पण आम्ही बघितल्या. आणि ताईने त्यामधली एक जोड घेतला 150 रुपयाला. आणि येथे तुम्ही बघू शकता ड्रेस पण आहे. फायनली आम्ही आले होते ड्रेसच्या दुकानामध्ये, पण तेथे पण आम्हाला भाव काही एवढा खास आवडला नव्हता. आणि त्यानंतर मग आम्ही आले येथे भांड्यांच्या दुकानामध्ये. तर येथे पण मला घ्यायचं होतं हे केळीचं नैवेद्याचं पान, तर मग मी हे पान घेतलं. तर हे 60 रुपयाला होतं, तर ते पण मी घेतलं. आणि त्यानंतर छान असा थंडगार असा उसाचा रस घेतला, कारण की पावसाळा पण आहे पण पाऊस काही पडत नाही आहे, त्यामुळे मग गरम खूपच होत होतं. मग म्हटलं चला एक ग्लास आता उसाचा तर थंड थंड घ्यायलाच पाहिजे, तर आम्ही तो पण घेतला आणि लगेच तेथून पण आम्ही लगेच निघाले. आणि परत तिथे बघितले मग आम्ही भांड्याचे दुकानं म्हटले म्हणजे आपल्याला काही ना काहीतरी घेऊसच वाटतं. मग ताईने ही छोटीशी मिठासाठी डबी घेतली होती, ती फक्त 10 रुपयाला होती. आणि भुसावळ म्हटलं की भुसावळमध्ये अशी कोणतीही वस्तू नाही की ते मिळत नाही, सर्वच येथे मिळतात. तर ताईला इथे छोटे छोटे असे लहान असे देवासाठी हार घ्यायचे होते, ते पण ताईंनी घेतले. आणि फायनली त्यानंतर आम्ही गेले कपड्यांच्या दुकानामध्ये आणि तेथे मी 3 ड्रेस घेतले, मला आवडले. तर
मी कपडे पॅक करते, तर तुम्हाला तेव्हा मी दाखवू नाही शकले की मी काय काय खरेदी केलं. तर म्हटलं चला आता तुम्हाला दाखवते, कपडे पण पॅकिंग करते आणि तुम्हाला पण शेअर करते की मी काय खरेदी केली भुसावळला जाऊन. तर चला मग.
तर हे बघा, हा ड्रेस आहे, हे प्लाझो, हे पॅन्ट आहे आणि यावरती हे टॉप आहे. हे बघा, हे टॉप. तर हा ड्रेस घेतलेला आहे मी 650 रुपयाला. याच्यावरती ही ओढणी आहे. तर मला हा ड्रेस या ओढणीमुळे खूप आवडला, मग मी हा घेतला. आणि त्यानंतर घेतलेला आहे मी हा ड्रेस. तर हा ड्रेस पण मला 700ला मिळालेला आहे, तर तो पण मी घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि तिथे सेल होतं, ते सेलमध्ये पण आम्ही गेले, पण तिथं ना एवढे म्हणजे माझ्या म्हणजे साईजचे कपडे नव्हते, म्हणजे थोडे कमीच मापाचे कपडे होते तिथं आणि मला पूर्ण ड्रेस घ्यायचा होता. नंतर मी हा ड्रेस घेतला बघा. तर हा ड्रेस मला 1100 रुपयाला मिळालेला आहे. तर अशी शॉपिंग केलेली आहे मी. तर तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगा. आणि आता संध्याकाळी 6 वाजता मी निघणार आहे. तर चला आता मी पॅकिंग करून घेते.